श्री स्वामी समर्थ. घरात निगेटिव्ह एनर्जी असण्याची आठ लक्षणे. चला तर पाहूया. एक. घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात एनर्जी नसल्यासारखे वाटते. दोन. मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावे असे वाटते. तीन. घरातील साहित्य सतत तुटणे, फुटणे, T V, fridge, washing machine, mixer अशी इलेक्ट्रॉनिक साधने वारंवार खराब होणे. चार. घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषधोपचार घेऊनसुद्धा लवकर बरे होत नाही. पाच. विनाकारण सतत एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. सहा. काम शेवटच्या टप्प्यात अडकते किंवा होता होता राहून जाते. सात. सतत वाईट स्वप्न पडणे. आठ. घरात कोणीतरी असल्याचा भास होणे. घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही हे कसे ओळखावे? एक काचेचा ग्लास घ्या. त्यात पिण्याचे पाणी भरा. थोडेसे गंगाजल मिसळा. मुठभर गुलाबाच्या पाकळ्या पाण्यात टाका. हा ग्लास घरात एखाद्या कोपऱ्यात लपवून ठेवा. चोवीस तासानंतर पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकीच निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे. पाण्याचा रंग न बदलल्यास घरात निगेटिव्ह एनर्जी नाही जे काय घडत असेल त्याची वेगळी कारणे असू शकतात. निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठी काही उपाय. एक. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. दोन. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर मीठ टाकून फरशी पुसा. तीन. निगेटिव्ह एनर्जीचा त्रास असलेल्या व्यक्तीची लाल मिरची व मोहरी दाणे आणि मिठाने नजर काढा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.